ठाणे महानगरपालिकेची निवडणूक 2025ची प्रभाग रचना करायची जबाबदारी महाराष्ट्र शासनाकडे आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या अनेक न्यायनिवाड्यांमध्ये निवडणूक प्रक्रिया मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक असणं आवश्यक आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक ही तत्व डावलण्यात आली असून एका राजकीय पक्षाच्या सोयीसाठी प्रभाग रचना करून नगरसेवक संख्या चोरी करण्यात आल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभाग रचना सुनावणी दरम्यान केला आहे. ठाणे महानगरपालिका प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात दाखल झालेल्या 270 तक्रारींवर आज ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात प्राधिकृत अधिकारी राज्याचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी यांच्या उपस्थितीत सुनावणी पार पडली. या सुनावणीला उपस्थित राहत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभाग रचनेविरोधात आक्षेप नोंदवत गंभीर आरोप केले. प्रभाग रचना 2011 सालच्या जनगणनेच्या आधारावर केली जात आहे असं जाहीर करण्यात आले. प्रभाग रचनेचा जो मसुदा प्रसिद्ध करण्यात आलाय त्यामध्ये प्रभागाची लोकसंख्या दर्शवण्यात आली आहे. मात्र मसुद्यामध्ये प्रगणक गट यांचे नकाशे आणि प्रतिप्रगणक गट लोकसंख्या, त्यातील अनुसूचित जाती आणि जमातींची लोकसंख्या ही मूलभूत माहिती प्रसिद्ध करण्यात आली नसल्यामुळे महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या मसुद्यांमधील लोकसंख्येचा कोणताही पडताळा घेता आला नाही. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा करूनही माहिती प्राप्त झाली नसल्याचा आक्षेप आव्हाड यांनी नोंदवलाय. ठाणे महानगरपालिकेच्या प्रस्तावित प्रभाग रचनेमध्ये मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक या तत्वांचा पूर्णपणे भंग केलाय. ज्या आधारावर वॉर्ड रचना झाली ते जनतेपासून लपवून ठेवायचं असेल तर मग हरकती सूचना आणि प्रभाग रचनेची निवडणूक आयोगामार्फतच चर्चा हा सर्व फार्स कशासाठी? किंबहुना ठाणे शहरातील प्रभाग रचना हा फार्स आहे हे 4 महिन्यांपूर्वीच आम्ही निवडणूक आयोगाला कळवून यामध्ये लक्ष घालण्यास सुचवलं होतं, परंतु निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाच्या हातातील बाहुलं असल्यानं निवडणूक आयोगाकडून फार काही अपेक्षा नव्हत्या असंही त्यांनी सांगितले. आता मात्र वोट चोरीप्रमाणे CCTVमध्ये चित्रित झालेलं चित्रीकरण लपवून ठेवायचं आणि मतदान वाढलं असं सांगायचं, पुरावे मात्र शून्य. तसंच वोट रचना आम्ही कायदेशीररित्या केली असं सांगायचं आणि प्रगणक गटच द्यायचा नाही, यालाच तर आम्ही वोट चोरी म्हणतो असंही त्यांनी सांगितलं.
आक्षेप नोंदवलेला आहे, यावर काय आयुक्तांचं उत्तर होतं आणि आपण
आयुक्तांच्या उत्तराची काय वार आम्ही बघणार नाही. काय आयुक्त किंवा तिथे समोर बसलेले जे अधिकारी ते शासनाचे प्रतिनिधी आहेत. शासनाचा प्रभाग रचनेवर प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळे प्रभाग रचना ही नागरिकांना न्याय देण्यासाठी नाही तर राजकीय पक्षांच्या सोयीसाठी बनवली. प्रभाग रचना करताना निवडणुका हा जरी डोळ्यासमोर ठेवला तर त्याचा केंद्रबिंदू हा जनता म्हणजे नागरिक मानला गेला पाहिजे.
तुम्हाला नगरसेवक नाही बनवायचे तर प्रभाग रचनेद्वारे जनहितासाठी करण्यात येणाऱ्या कामांची सोयीसुविधा कशा नागरिकांना उपलब्ध होतील याच्यासाठी प्रभाग रचना केली जाते. पण ह्या प्रभाग रचनेमध्ये जे मूळ आहे, ज्याला प्रगणक गट म्हणतात, की ज्याद्वारे लोकसंख्या निश्चित केली जाते, ती आम्ही मागायला गेलो असतो, ज्याच्या आधारावरती प्रभाग रचना झाली आहे ते देण्यासच नकार दिला. जर प्रगणक गट जर समजले नाही तर कसं काय होणार? दुसरी गोष्ट, ठाणे शहरामध्ये वॉर्ड बनवताना एक अधिनियमामध्ये सूट देण्यात आलेली की तुम्ही 10% अधिक किंवा 10% जास्त, म्हणजे 100 जर तुम्ही पकडलं तर तुम्ही 90चा एक नगरसेवक करू शकता किंवा 110चा एक नगरसेवक करू शकता. पण ह्याच्यामध्ये मी हे पत्र दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की ठाणे शहरामध्ये बनवत असताना सगळीकडे 90% जवळपास नगरसेवक आणून ठेवले, म्हणजे लोकसंख्या, आणि तेच कळव्याच्या पुढे गेलं की जिथे साधारण इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान होतं तिथे मात्र 110% पार नियम मोडून 111% सुद्धा लोकसंख्या धरली. त्यामुळे ह्या पूर्ण प्रक्रिया ही राजकीय सूडबुद्धीने, राजकीय अभिनिवेशाने बनवण्यात आलेली आहे. जो कॉमन न्याय धरला जातो की निवडणुका या फ्री, फेअर, ट्रान्सपरंट झाल्या पाहिजेत, हा कुठेही प्रभाग रचनेत दिसत नाही. ही प्रभाग रचना ही वोट चोरीपेक्षा भयंकर आहे. ही नगरसेवक चोरी करण्यासाठी म्हणून केलेली प्रभाग रचना आहे. आधीच नगरसेवक चोरण्याचे प्रकार किती चालू आहेत ठाण्यामध्ये आपल्याला माहितीच आहे, त्यात काही वेगळं सांगायला नको. पण आता मात्र प्रशासनाला, निवडणूक आयोगाला हाताशी धरून प्रभाग रचनेच्या माध्यमातून आपली राजकीय सोय करण्यासाठी म्हणून ही प्रभाग रचना केलेली आहे.